माझा नवरा खूप जास्त संसारिक आहे, म्हणजे माझ्याहीपेक्षा जास्त आहे. मी पण माणसांमध्ये नक्कीच गुंतते, पण वस्तूंमध्ये मी कधीच गुंतून नाही राहत. म्हणजे तुमच्या बायकोकडे द्यायचे आणि त्याच्यामुळे काय होतं की तुमच्या घरामध्ये भरभराट होते.
नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आशा आहे तुमचा हा दिवस छान असो, निवांत असो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मजेत असो. तर सकाळची सुरुवात छान देवदर्शनापासून झाली, देवपूजेपासून झाली आणि त्याच्यानंतर मात्र गिरिजा आणि राशीचा आजारपण काय जायचं नावच घेत नाही आहे. दोघींना परत सर्दी झाली आहे, परत ताप येतोय रात्रीचा आणि खूप म्हणजे असं आजारपण असेल ना घरामध्ये की खूप, आणि लहान मुलांना म्हणजे खूप कंटाळवाणं असतं.
मैं गुब्बारे लाया हूँ, गुब्बारे लाया हूँ, मैं गुब्बारे लाया हूँ, पीले भी मैं लाया हूँ, नीले भी मैं।
तर दोघींपैकी एकवर एकवर दवाखान्यामध्ये न्यायला चालूच असतंय. आणि कसं होतंय की गिरिजाला ताप आला की लगेच राशीला पण ताप येतो, राशीला ताप आला की लगेच गिरिजाला ताप येतो, सर्दी पण लगेच एकमेकींची इन्फेक्शननी होते. तर गिरिजाला जरासं बरं वाटत होतं म्हणून एक दिवस फक्त मी शाळेत तिला पाठवलं होतं. तर परत सकाळी संध्याकाळी घरी आल्यानंतर परत तिला सर्दी, खोकला, ताप परत सगळं चालू झालं. तर हे मशीन माझ्याकडे नव्हतं, तर डॉक्टर बोलले आता तुम्हाला 3 मुलं आहेत म्हटल्यावरती मशीनची गरज लागणारच आहे, त्यामुळे तुम्ही मशीन जे आहे तर ते घेऊन ठेवा. तर म्हणून मग यांनी मिस्टरांनी लगेचच जाऊन मशीन घेऊन आले, कारण मला पण भरपूर वेळेला ना कफचा त्रास होतो, माझी पण छाती जाम होते. आणि मग मशीनसोबत ना औषध पण होतं, ड्रॉप्स असतात, तर ते आणलं होतं. आणि वाफ काय त्याची गरम नाही येत, फक्त त्याच्यामधून जे काय औषधाचं आहे ना तर ते येतं आणि त्याच्यामुळे छाती जी आहे तर ते रिकामी होते. त्याच्यानंतर मग थोड्या वेळाने थोडं माझं काम करायचं होतं. तर तुम्ही मला विचारताय ना सारखं सारखं तू काम कसं करतेस, तर तुम्हाला माहिती आहे माझं म्हणजे भरपूर असं काम जे आहे ना तर ते मी फोनवरूनच करत असते, मोबाईलवरून करत असते. तर असं मी घेऊन बसते बाळाला. आता सध्या बाळाला पण काय होतंय त्याला कळतंय, त्यामुळे तो पण जागा असला ना की पाळण्यात एकटा बसत नाही, त्याला मांडीवरतीच घ्यावं लागतं कॉन्स्टंटली. आणि मग गिरिजाला राशीला असे वेगवेगळे काहीतरी एज्युकेशनल टॉईज मी घेत असते, पण त्या काय फारसं त्याच्यामध्ये त्यांचं मन काय असेल तर ते रमत नाही. तर काही ना काहीतरी दोघींचं पण चालू असतंय. बाळ पण आता दंगा करायला लागलाय आणि एक सलग खाली झोपवायचं पण नाही, त्याला घेऊन बसायचं मांडीवरती, फुल अटेन्शन द्यायचं त्याच्याकडे. आणि मग असं करत करत तुम्हाला माहिती आहे फोन घेऊन बसली आहे मी, तर फोनवरती मग एखादी डिझाईन बनवायची किंवा काही रिप्लायज असेल कोणाच्या स्टुडंट्सचे, कारण भरपूर वेळेला मला व्हॉट्सॲपवरती रिप्लाय करायला पण पॉसिबल होत नाही स्टुडंट्सना. तर मग मी त्यावेळी सांगितलेलं आहे की माझ्याकडून जर मेसेज नाही आला तर जे काही रिस्पेक्टिव्ह टीचर्स असतील तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर त्यामुळे अशा गोष्टी माझ्या <laughs> मी आता सध्या तरी अशा प्रकारे मॅनेज जे असेल तर ते करते. तर इतका वेळ मी घेऊन बसले होते, सगळं मी करते, पण बाबा आले की मात्र बाबांकडेच जायचं.
आणि बाबांकडूनच लाड करून घ्यायचा. तर गिरिजाचं आणि राशीचं दोघींचं तसं आहे की बाबा आले की बाबांकडे सगळ्यात पहिला जायचं. त्यांनी काय खायला आणलं आहे किंवा काय नाही आणलं तर ते काही बघत नाहीत. सगळ्यात पहिला ते आले ना की त्यांनी उचलून घ्यायचं, पहिला लाड करायचा आणि मग सगळं पुढचं चालू. मुलींचं बाबासोबत एक वेगळंच कनेक्शन असतंय. तर मी कितीही काय केलं म्हणजे मी खायला मीच घालते, सगळी त्यांची कामं मीच करते, पण ज्यावेळी प्रेम करायचं असेल किंवा लाड करायचं असेल ना तर त्यावेळी त्यांना बाबाच लागतो. राशीवरती तर बाबांचा विशेष जीव आहे, कारण राशी आहे ना सेम टू सेम बाबाची डुप्लिकेट आहे, सेम टू सेम, काहीही त्याच्यामध्ये फरक नाही आहे. सेम ह्यांच्यासारखीच दिसते ती. आणि सगळे गुण पण त्यांच्यासारखे आहेत, सगळे गुण. म्हणजे गिरिजा आहे ना खूप शांत आहे आणि एकदम समोरच्याला समजून घेते, तशी राशी नाही आहे. राशी खूप अशी ॲग्रेसिव्ह होते भरपूर वेळेला आणि आपल्याला जे हवं आहे ना तर ती घेतेच, काढून घेते पण ती घेतेच, असं तिचं आहे. त्यामुळे दिसायला पण आणि गुणांनी पण पूर्ण राशी बाबांवरती गेलेली आहे. तर गिरिजाचं कसं असतंय, अभ्यास जरी करायला लागली ना तरी ते सगळं बाळाला दाखवायचं, सगळं बुक्समधलं सगळं बाळाला दाखवायचं आणि मग त्याच्याजवळ बसायचं, त्याची पापी घ्यायची, त्याचं लाड करायचं, असं भरपूर तिचं चाललेलं असतं. म्हणजे बाळाला घेतलं ना मांडीवरती की हिला म्हणजे तिथं यायचंच आहे आणि सगळं बाळाचा लाड करायचाच आहे. तर बाबांनी पैसे मोजायला काढले होते आणि त्यातले 2-3 नोटा मॅडम घेऊन आल्या होत्या माझ्याकडे. मला तर ती अजिबात देत नाही, म्हणजे बाबांनी काय पैसे दिलेले असतील ना तर ते मला अजिबात देत नाही, पण घेऊन आली होती. आणि असं काही नाही, ती छान ठेवती पैसे, ती काय फाडत वगैरे नाही. राशी आमची मात्र फाडू शकते, अजूनपर्यंत तिने कधी फाडलेले नाही आहेत पैसे, पण ती फाडू शकते. पण गिरिजाचं नाही. गिरिजा अगदी छान व्यवस्थित, जसं बाबा एका नोटवर दुसरी नोट लावून ठेवतो ना तर त्या पद्धतीने ती करत असते गिरिजा. बाबांना त्यांच्या सवय आहे दोघी पोरींसोबत काही ना काहीतरी नवीन प्रयोग करत राहायचे. तर ह्या दोघींना किचनमधलं सगळं सामान घेऊन आल्यात बाहेर, चमचा, वाटी, पळ्या सगळं घेऊन आल्यात. मग बाबांनी पण चमचे घेतले, चमच्याचे गॉगल केले. तर बाबा काय करतील ना तर ते सगळं त्यांना म्हणजे हौस असते बाबांनी जे काही करेल त्याची. तर असे नवीन नवीन प्रयोग तिघांचेही चालू असतात. आणि थोड्या दिवसांनी सूर्या पण मोठा झाला ना की मग त्यांच्या ग्रुपमध्ये तोही जातो. त्यानंतर गिरिजाने परत चमचे घेतले आणि मम्मीजवळ जाऊन काहीतरी तिचं लाडीगोडी लावायला चालू होती. म्हणजे गिरिजाचं कसं आहे, गिरिजा थोडीशी जास्त माझ्या मम्मी आणि डॅडींसोबत थोडीशी अटॅच आहे आणि दिसायला पण बघा मम्मीसारखीच दिसते. जरा मला कॉमेंट करून सांगा, भरपूर कन्फ्युजन आहे कशी दिसते काय दिसते, पण कॉमेंट करून सांगा गिरिजा कोणासारखी दिसते.
नमस्कार. तर जस्ट माझा क्लास होता, रात्री 8ची बॅच होती, तर मला लाईव्ह जायचं होतं, काही डाऊट सेशन्स होते तर ते सॉल्व्ह करायला. तर म्हणून मी गडबडीत वरती येत होते आणि गडबडीत येता येता मिस्टरांनी त्यांचे आजचे जे काही पैसे होते त्यांच्या खिशातले तर ते सगळे माझ्याकडे दिले आणि म्हटले की ठेव म्हणून. तर यावरून मला एक गोष्ट तुमच्यासोबत भरपूर दिवस झाला एक गोष्ट मला शेअर करायची होती आणि म्हटलं की आता वेळ पण आहे थोडा आणि म्हटलं की तुमच्यासोबत ही गोष्ट असेल तर ती शेअर करावी. थोडंसं स्पिरिच्युअल टाईप किंवा थोडंसं वेगळं काहीतरी मी आज तुमच्यासोबत जे आहे तर ते शेअर करणार आहे. तर माझे मिस्टर मला नेहमी म्हणत असतात की तुला कमवता येतं, म्हणजे पैसे कमवता येतात, कष्ट करतेस, एवढं कमवतेस, पण गोष्टी व्यवस्थित ठेवायची किंवा जबाबदारी जी आहे तर ती व्यवस्थित तू सांभाळत नाहीस किंवा ती पार पाडत नाहीस व्यवस्थित. कारण माझं कसं असतं माहिती आहे का, एखादी कितीही महागडी वस्तू असेल आणि जर ती हरवली, तुटली, मोडली, काही जरी झालं तरी हां, मला थोड्या वेळासाठी त्याचं दुःख होतं, नाही असं नाही, मी काय रोबोट नाही आहे, मला नक्कीच दुःख होतं. पण मी त्या गोष्टीत असं फारसं गुंतून नाही राहत कुठल्या वस्तूमध्ये. माणसांमध्ये नक्कीच गुंतते, पण वस्तूंमध्ये मी कधीच गुंतून नाही राहत की वस्तू तुटली वगैरे असं काहीतरी झालं किंवा टेन्शन त्याचं मी कधीच नाही घेत. माझं असं असतं की तुटली ना, गेली ना, कितीही महागडी असू देत, एकदा आपण केली म्हटल्यावरती आपण पुन्हा करू, असं माझं असतं. कारण एकदा गेली वस्तू म्हटल्यावरती त्याचं टेन्शन काय घ्यायचं. पण त्यांचं तसं नसतं. त्यांचं असं असतं की एखादी वस्तू गेली किंवा ती तुटली तर त्यांना खूप त्याचं टेन्शन येतं आणि भरपूर वेळ ते विचार करत असतात की हे कसं झालं किंवा असं नको व्हायला हवं होतं. सेम गोष्टीवरती सातत्याने तेच तेच चर्चा करतात आणि त्यांना अजून जास्त त्रास होतो. मग मी त्यांना नेहमीच बोलत असते की काय एवढं टेन्शन घेताय, आपण एकदा केलं ना तर आपण पुन्हा करू, एवढं काय त्याच्यामध्ये. एकदा कष्ट करणारा माणूस आहे म्हटल्यावरती कितीही त्याच्यासमोर संकटं आलीत किंवा काही झालं तरी तो पुन्हा करू शकतो ना. तर त्यांचं अपोजिट आहे. ते मला बोलतात की नाही, ते तुला नाही समजणार. तर एक स्पिरिच्युअल टाईप आता घरामध्ये फायनान्सची जी रिस्पॉन्सिबिलिटी असते, अर्थातच माझ्याकडे काही 100% नसते, मला कमवता येतं, म्हणजे मी कष्ट करते, तुम्हाला माहिती आहे मी काय काय करते, एजन्सी रन करते, यूट्यूब चॅनल्स माझे भरपूर आहेत, अकॅडमी आहे, भरपूर कष्ट करते. पण फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटी जी आहे ना तर ती माझ्याकडे अजिबात नाही आहे. ती जी आहे तर ती मिस्टरांकडेच आहे आणि माझ्याकडे नसलेलीच बरी. पण तरी पण एक स्पिरिच्युअलमध्ये म्हटलं गेलेलं आहे की जे काही हजबंडचे, जे काही नवऱ्याचे जे काही कमाई असते, जरी तुमचा व्यावसायिक असतील त्यामुळे तुमच्याकडे रोजचे पैसे येतात आणि जर जॉबला असेल तर महिन्याचे पैसे येतात, तर ते जे काही पैसे असतात ना तर ते तुमच्या पत्नीकडे द्यायचे, म्हणजे तुमच्या बायकोकडे द्यायचे. आणि त्याच्यामुळे काय होतं की तुमच्या घरामध्ये भरभराट होते. तर नक्कीच त्यांचे जे काही पैसे असतात तर ते मोस्ट ऑफ the time, रोज नाही म्हणत मी, पण मोस्ट ऑफ the time ते माझ्याकडेच देतात आणि म्हणजे माझ्याकडे देतात फक्त आणि त्यानंतर पुन्हा ते घेतात आणि सेफ ठिकाणी ठेवतात, ती गोष्ट वेगळी आहे. पण आल्यानंतर सगळ्यात पहिला त्यांचं जे काही असेल ना फायनान्शियल, तर ते सगळं ते माझ्याचकडे देतात, हँडओव्हर करतात आणि त्यानंतर पुन्हा सेफ हँड त्यांचाच आहे. त्यामुळे ती रिस्पॉन्सिबिलिटी, कशाचीच रिस्पॉन्सिबिलिटी जी असेल तर ती मी घेत नाही. काम करते मी, कष्ट करते, कमवते, पण साठवून ठेवायची किंवा जबाबदारीने सांभाळायची जबाबदारी मी अजिबात घेत नाही, ती त्यांच्याकडेच असते आणि त्यांच्याकडेच बरी, ते टेन्शन नकोच आहे मला. पण येस, तुम्ही सुद्धा असं करता का? ज्या काही माझ्या मैत्रिणी हा व्हिडिओ बघत असतील तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या मिस्टरांसोबत एकदा नक्कीच बघा. आणि तुम्ही सुद्धा तुमचं असं करता का? आणि जर नसेल करा तर इथून पुढे नक्की करा, आणि करणार असाल तर तसं कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुमचा जो काही अनुभव असेल तर तो माझ्यासोबत शेअर करायला नक्कीच विसरू नका.
आणि येस, नक्कीच तुमच्या लाईफमध्ये सुद्धा फायनान्शियल दृष्टिकोनातून खूप छान भरभराटी येऊ दे, सुख, शांती आणि समृद्ध तुमच्या आयुष्यामध्ये येऊ दे. कारण एखादी स्त्री असते ना, तर ती घरातली लक्ष्मी असते आणि जर तुमच्या घरातली स्त्री प्रसन्न असेल, समाधानी असेल, खुश असेल, आनंदी असेल, तर तुमचं संपूर्ण घर जे आहे तर ते समाधानी असतं, आनंदी असतं आणि खुश असतं. आणि एक छान हेल्दी एन्व्हायरमेंट तुमच्या घरामध्ये जे आहे ना ते तर तयार होतं. तर तसं म्हणायला गेलं तर माझा नवरा खूप जास्त संसारिक आहे, म्हणजे माझ्याही पेक्षा जास्त आहे. मी पण आहेच, मी खूप काटकसर करते, भरपूर गोष्टी मी करत असते, पण माझ्याहीपेक्षा जास्त ते आहेत. असं नो नजर प्लीज. आणि येस, तुम्ही हा टॉपिक मी आज चूज केला तुमच्यासोबत शेअर करायला, तर ते कसं वाटलं किंवा तुमचे याच्याबद्दल काय कमेंट्स असतील, तुमचं काही मत आहे तर ते प्लीज कमेंट करून मला नक्की सांगायला विसरू नका.